उदय काय म्हण की.
उदय काय उदय परशुराम बाळा उदय. रे इकडे बघा फक्त.
तर मित्रांनो, आता जेवणाची सुट्टी झालेली होती. गाडीत भरपूर जवळजवळ आम्ही महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये आता प्रवेश केलेला आहे.
हा, घटप्रभा नदी घटप्रभा नदी घाटावर महाप्रसाद आपण घेतलेला आहे, घर घरगुती आणलेला आहे.
आणि
आणि हे आमचे भाटवणी सर्व कार्यकर्ते, सर्व मंडळी इकडे घे, इकडे घे.
या हां हे आमचे बा सर्व मंडळी गावकरी.
आणि हे आमचे सर्व मंडळी सहकार्य, भोजनाची व्यवस्था त्यांनी केली आहे.
भोजनात
घटप्रभा नदी या ठिकाणी आम्ही भोजन केलेलं आहे.
जेवण झालेलं आहे. जेवणानंतर हे सगळा कार्यक्रम आहे उभा राहून.
पॉज कर, पॉज कर, पॉज कर. तिकडे अजून तिकडे पूजा आहे का
आम दुतिवले. हा मित्रांनो, सर्व एरिया हे जेवणासाठी भाविक
रील्स तेच घे. घटप्रभा नदी घाटावर जेवणासाठी सुंदर हा परिसर आहे, निसर्गरम्य.
हा
आणि यूट्यूब बी चॅनेलतर्फे पृथ्वीराज पाटील, यूट्यूबतर्फे पृथ्वीराज पाटील आणि आनंदा कांबळे आहेत.
वे चॅनेल
आणि सर्व भांड भाटणवाडी आणि सहकार्य
हे सर्व आपले भावकी मंडळी जेवणाचे तयार करून जेवण वगैरे सर्व विश्रांती झाडाखाली घेत आहेत. मस्त असं झाड आहे, सुंदर वातावरणात नामुदा.
घटप्रभा. हो सुंदर. हे आमचे संतोष.
हे आमचे संत, हे आपल्याच भावची गाडी आहे मित्रांनो. हे बदक भाऊ
कुठलं? हा, पुढे जाऊ, पुढे जाऊ इकडे, पुढे जाऊ नको साहेबा, इकडे
हे ये आपला मग आपले पुढे काय उडी मारायची आहे नाही, नुसतं फिरायचं आहे
इकडे नदीमध्ये भोजन केलेलं आहे. आणि आमचे महाराज मारुती आकाराम भोपळे हे आमचे पुढाकार आहेत.
मित्रांनो.
आणि आता भोजन आमचं झालेलं आहे घटप्रभा नदीतून. आता सौंदतीचा परत रूट आम्ही पुढे वाटचाल करत आहे, पुन्हा प्रवास. आणि थोड्याच वेळात आपण निघत आहे आता.
जवळजवळ आम्ही शंभर जवळजवळ शंभर किलोमीटर आलेला आहे.
आणि सर्व हा गाव गाव गावापासून कमीत कमी एक एकशे किलोमीटर आम्ही पिछे आगे आ रहा है.
आणि शंभर किलोमीटर नंतर आम्ही जेवणाची जेवणाची तयारी केली.
खाली घे, खाली. आणि सागर जाधव, विजय भोपळे यांना.
चालू.